तर माझ्या हातामध्ये या चार पाच वह्या दिसते त्या, त्या माझ्या मावस भावाच्या आहेत त्या. त्यानं दप्तर माझ्या दुकानात ठेवलंय आणि बाहेर गेलाय आणि मी बसल्या बसल्या त्याच्या वह्या चेक केल्या. तर त्याच्या वह्यामध्ये काय बघा, हे पहिली कुठली आहे, हिंदी आहे. तर ह्याची त्यानं फक्त एकच पान लिहिले बघा हिंदीचं. दुसरे आहे भूगोल. तर भूगोलाचं किती लिहिले बघू पान आपण. तर हे बघा, भूगोलाचं सुद्धा एकच पान लिहिले. म्हणजे याच्या मी प्रत्येक वही चेक केली तर प्रत्येक वहीमध्ये दोन तीन पानच लिहिले त्यांनी. आता ही साईडला ठेवू आणि आता मी विचारतो तुम्हाला, आता ह्याच्यात चूक कुणाची, शिक्षकांची, पालकांची का विद्यार्थ्याची? तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपण अजून बघू त्या दप्तरात काय काय आहे. तुम्हाला जरा मजा दाखवतो मी थोडी. हे बघा, चॉकलेट आहे, चॉकलेट आहे. आणखीन दाखवतो, तेवढीच नाही, हे बघा, आणखीन जास्त चॉकलेट आहे. तर अशा विद्यार्थ्याबद्दल मला कमेंटमध्ये दोन शब्द सांगा तुम्ही. तर तुम्हाला आता पुढला कप्पा दाखवतो मी, पुढल्या कप्प्यात काय काय लिहित ठेवलंय त्यानं. तर इथं आहे पट्टीचा कागद आहे, हा कंपास बॉक्स आहे आणि हे बघा, आणखीन चॉकलेट आहे ते. <laughs> हे बघा. तर तुम्हाला काय वाटतंय आता, खरंच मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा बाबा आधी. <laughs> तर चला, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.